राकट देशा, कणखर देशा, maharashtra देशा अशा म्हणल्या जाणाऱ्या maharashtra भूमीत अनेक ऐतिहासिक वास्तू व गडकिल्ले असून इतिहासप्रेमींना सतत भुरळ घालत असतात.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सर्वांना. मित्रांनो, आज आपण सांगली जिल्ह्यातील एक सुंदर किल्ला पाहण्यासाठी आलेलो आहोत, ज्या किल्ल्याचं नाव आहे रामगड. आणि मित्रांनो, हा किल्ला सांगली जिल्ह्यामध्ये असून जत या तालुक्यामध्ये येतो आणि जत या शहरापासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावरती हा किल्ला आहे. आणि मित्रांनो, मी सध्या आहे जत शहरातील छत्रपती shivaji maharaj चौकामध्ये आणि तुम्ही माझ्या मागच्या बाजूला बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचं एक सुंदर असं स्मारक या ठिकाणी उभ्या केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता जत शहरातील हे एक मुख्य चौकाचे ठिकाण आहे. तर इथून एक 3 किलोमीटर अंतरावरती रामगड किल्ला आहे आणि किल्ल्याच्या खाली रामपूर गाव आहे. या गावामध्ये आपण एक 5 मिनिटात पोहोचूया आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण रामगड किल्ला मी दाखवणार आहे. तर थोडाही वेळ न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्र, जत शहरापासून एक 2-2.5 किलोमीटर पुढे आल्यानंतर आपल्याला हे बघा, हा जतकडून येणारा रस्ता आणि हा पुढे जातो आणि इथंच आपल्याला एक किल्ल्याकडे जाण्यासाठी एक फाटा लागतो, त्याला किल्ले रामपूर फाटा असं म्हणलं जातं. या ठिकाणी आपल्याला एक भगवा ध्वज सुद्धा लावलेला दिसतोय बघा. आणि याच मार्गाने आपल्याला किल्ला तर इथून दिसतोय, तर या फाट्यातून पुढे आपल्याला रामपूरपर्यंत जाता येते आणि त्याच गावात एक 2 मिनिटात आपण पोहोचूया. चला मित्र, आपण रामपूर गावामध्ये पोहोचलेलो आहोत. तर आपल्यासोबत या व्हिडिओमध्ये येथील छोटे छोटे मित्र आपले येणार आहेत आपल्यासोबत किल्ला दर्शनाला. तर नावं सांगा तुमचे प्रत्येकाचे जोरात.
युवराज
युवराज, आडनाव युवराज म्हणले.
म्हणले.
तुझं सांग भैया.
अभिजित पाटोळे.
अभिजित पाटोळे, आकाश पाटोळे.
आकाश पाटोळे.
किल्ला अतिशय छोटा असल्यामुळं तुम्ही पाहू शकता मागच्या बाजूला आपल्याला किल्ल्याचे बुरुज दिसत आहेत पडक्या अवस्थेतील. हा किल्ला छोटासा आहे, एक 5 मिनिटात आपण वरती जाऊया. आणि गावात आल्यानंतर या लहान लहान मुलांनी माझी चांगली मदत केली. माझी गाडी वगैरे तुम्ही पाहू शकता सावलीला आपण उभी केलेली आहे. आणि आता आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वाराकडे चाललेलो आहोत आणि प्रवेशद्वार तर अगदी जवळ दिसतंय, तुम्ही मागच्या बाजूला बघू शकता. अगदी 2 मिनिटात ट्रेक करण्यासारखा हा किल्ला आहे.
किल्ल्याच्या अगदी जवळ असणारं हे गाव किल्ले रामपूर. वारंवार आपण पाहतो प्रत्येक गड किल्ल्यांच्या पायथ्याशी पूर्वीच्या काळापासून हे रामोशी वस्ती आणि हे रामोशी लोक या गडांच्या पायथ्याला राहतात. रामोशी समाजात जन्मलेला असल्यामुळं मला खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे की आमचे पूर्वज पूर्वी अशाच गड किल्ल्यांच्या संरक्षणाची जबाबदारी पार पाडत असत. त्यामुळे जेव्हा इंग्रजांच्या काळात गड किल्ले सोडण्यासाठी त्यावरच्या लोकांना सांगितलं गेलं तेव्हा त्यांनी दूर कुठेतरी वस्त्या न करता किल्ल्यांच्या पायथ्यालाच आपली घरं बांधलेली आहेत आणि पूर्वीपासूनच ही लोकं किल्ल्यांच्या पायथ्याला वास्तव्य करतात. आपण फक्त 2च मिनिटात या किल्ल्याच्या प्रवेशद्वारात पोहोचलो आणि हे तुम्ही बघू शकता रामगड किल्ल्याची कमान, प्रवेशद्वार, आणि ते सध्या मोडकळीस आलेलं दिसतंय आपल्याला, केव्हाही कोसळू शकतो हा महाद्वाराचा भाग. इतिहासात या किल्ल्यांचं महत्त्व फार मुख्य असल्यामुळं आपण अशा किल्ल्यांना भेट देत असतो आणि अशा अपरिचित आणि जशा असतील तशा अवस्थेत आपण किल्ल्यांचं दर्शन आपल्या चॅनलतर्फे प्रत्येक व्हिडिओमध्ये करून देत असतो. या प्रवासात ही लहानशी मित्रमंडळी आपल्यासोबत येत आहेत आणि ते मला वेगवेगळी ठिकाणं किल्ल्यावरती असणारी दाखवणार आहेत आणि जाताना त्यांना मी छान असं काहीतरी गिफ्ट नक्कीच देणार आहे. तर चला, छत्रपती shivaji maharaj की
जय. चुलत भाऊ आहे.
होय. असलं काट पायाला लागतील, आलं का ध्यानात? पाय बघून टाका.
पाय चप्पल आहे माझ्या पण पाय. हो काय तर कोल्हे होय.
रामगड किल्ल्याच्या आपण प्रवेशद्वारापासून डाव्या बाजूला जो बुरुज आहे त्यावरती आलोय आणि बुरुजाचे जवळपास बांधकाम नष्ट होत चाललेलं आहे. काही दगड दिसत आहेत आपल्याला आणि या बुरुजाहून आपल्याला जे रामगड किल्ल्याच्या मागच्या बाजूला जे तळ आहे मोठ्या आकाराचं ते दिसतंय, त्याच्यातलं पाणी सध्या आटलेलं दिसतंय. काट बघा फक्त.
गडावरती तुम्ही बघा अशा प्रकारचे काटेरी वनस्पती वाढलेले दिसत आहेत आपल्याला. आणि एक एक काटा केवढा आहे बघा. हा जर पायात लागला तर हा विषारी काटा असतो, त्यामुळं आपण जरा सावधानतेनं जाऊया, कारण आपले शूज थोडे सॉफ्ट आहेत. चला, हे बुरुजाचे किंवा तटबंदीचे हे बाजूचे बांधकाम आहे आणि बांधकाम वरच्या बाजूचं ढासळलेलं आहे आणि खालच्या बाजूचे थोडंसं शिल्लक दिसते आपल्याला. आणि हे बुरुजांचे तटभिंतीवरील जागा आहे. चल,
हो, इथं पायरी होती, पाक दाखवल्यावर इथं खाली.
कुठे आहेत पायऱ्या? होय, पूर्वी या तळ्याच्या बाजूने या रामगड किल्ल्याला एक दरवाजा होता, एक पाठीमागील बाजूस.
हो, तिथनं.
तर हा आपल्याला दरवाजाची जागा दिसते.
या किल्ल्यावर पाण्याचे ठिकाण नसल्याने गडाजवळील तळ्यातील पाणी गडावर आणून वापरले जायचे. त्यासाठी या बाजूला एक दरवाजा काढला गेला होता.
या ठिकाणी दरवाजा होता, चोर दरवाजा. चला चला भाई, वेळ नाही आपल्याकडे जास्त. आणि बघा ठिकठिकाणी आपल्याला हे असं तटबंदीचं बांधकाम दिसतंय बघा. किल्ल्यावरती आपल्याला सर्वत्र ही जुन्या काळातील तटभिंत दिसते सगळीकडे. आणि किल्ल्याच्या मध्यभागी एक मंदिर आहे, त्या मंदिरात आपण शेवटी जाऊया, संपूर्ण किल्ल्याचा भाग बघूया. तर प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूस हे बघा हे दिसतंय, हे पूर्वी किल्लेदाराच्या राहण्याचे ठिकाण आपल्याला दिसतंय. आणि ह्या बांधकामाची जागा या ठिकाणी वाडा किंवा महाल असू शकतो, त्याचे एक बेस दिसतो आपल्याला. शिवप्रेमी मुलांनी एक किल्ला बनवलेला आहे, त्यांच्या हाताने दगड रचून किल्ल्याची प्रतिकृती या पद्धतीनं तुम्ही बघू शकता बनवलेली. चला, बुरुजांवरती जाण्यासाठी किंवा तटभिंतीवरती जाण्यासाठी आपल्याला ज्या पायऱ्या दिसतात या ठिकाणी त्या असायच्या 4 ते 5 पायऱ्यांचं ठिकाण, आणि मग आपण तटबंदीवरून असं चालू शकतो. अशा प्रकारची रचना पूर्वीच्या काळी केली जायची. या आणि रामपूर गावाचा हा भाग दिसतो आपल्याला. ही 7 ते 8 फूट रुंदीची या किल्ल्याची तटभिंत.
तटबंदीचे ठिकठिकाणी पडझड झालेली दिसते बघा. आणि जत शहर या बाजूला दिसते आपल्याला, जत शहर. आणि त्या बाजूने येणारा हा 2.5 ते 3 किलोमीटर अंतरावरचा हा रामगड किल्ला.
रामगड म्हणजेच रामदुर्ग हा किल्ला जत संस्थानचे डफळे यांनी जत जवळच्या एका सपाट प्रदेशातील उंच टेकडीवरती 17व्या शतकात बांधला होता. येथून दूरवरपर्यंतच्या प्रदेशावरती नजर ठेवता येत होती. प्रशासकीय व्यवस्थेसाठी हा किल्ला बांधला असावा. तर काहींच्या मते हा किल्ला शिवकालीन असून स्वराज्याच्या सीमेवरचा हा एक महत्त्वाचा किल्ला होता. तर येथे अनेक वीरांनी जसे की सरसेनापती हंबीरराव मोहिते, बहिर्जी नाईक, सरसेनापती प्रतापराव गुजर व नंतरच्या काळात वीर संताजी घोरपडे यांनी देखील वास्तव्य केले होते. परंतु या माहितीस कोणताही कागदोपत्री पुरावा सध्या उपलब्ध नाही.
आपण या बुरुजावरती चढतोय आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपल्याला एक पांढऱ्या रंगाची माती दिसते. तर येऊन पोचलो आपण रामगड किल्ल्यावरील या बुरुजाच्या वरती. मित्र हो, या ठिकाणी काही दिवसांपूर्वी भरपूर प्रमाणात झाडे झुडपे साचलेली होती आणि ती काढण्यात आलेली आहेत. चला मित्र हो, आता आपण या बुरुजावरून खाली उतरलो आणि आता जाऊया गडावरती. एकमेव जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये शिळा दिसत आहेत. पूर्वीच्या या मंदिराच्या बांधकामांचं ढासळल्यानंतर काही खांब या बाजूला येऊन पडलेले. हे बघा, मंदिराचे प्रवेशद्वार या ठिकाणी होते. आतमध्ये येताच आपल्याला या खांबांच्या जागा दिसत आहेत बघा दोन्ही बाजूस. मध्यभागी एक कुंड दिसतंय पाण्याचं आणि या बाजूने आपण या अर्ध भग्न मंदिरात प्रवेश केला. हे बघा, हेमाडपंथी धाटणीचं हे मंदिर. या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती या ठिकाणी असणार आहे. नक्षीकाम तुम्ही बघू शकता.
मंडळी, हा रामदुर्ग किल्ला सध्या ओसाड पडलेला दिसतो. गडावरती असणारे हे एकमेव शिवमंदिर, प्रवेशद्वाराची कमान व झेंडा बुरुज अशा काही मोजक्याच वास्तू वगळता जास्त काही पाहण्यासारखे उरले नाही. येथे किल्ल्यावरती उर्वरित अवशेष फक्त पाहता हा किल्ला पूर्वीच्या काळी नक्कीच एक सुंदर धाटणीचा दुर्ग असणार यात काही शंका नाही. मित्र, संपूर्ण किल्ला आम्ही पाहिलेला आहे आणि संपूर्ण किल्ला पाहण्यासाठी एक 20 मिनटं जास्त आहेत, खूप होतील. तर या छोट्या मित्रांनी आपल्याला किल्ल्यावरती साथ दिली. तर मित्रांनो, मी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती गड किल्ले, प्राचीन मंदिरे आणि ऐतिहासिक वास्तू तसेच अनेक वीर योद्ध्यांच्या समाधी, स्मारकं जे असतात ती दाखवत असतो. तर तुम्हाला माझ्या या अशा प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून भविष्यात देखील तुम्हाला अशाच प्रकारच्या सुंदर सुंदर व्हिडिओ या चॅनलवरती पाहता येतील. तर चला मित्रांनो, भेटू नवीन अशा एखाद्या सुंदर ऐतिहासिक ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय. छत्रपती shivaji maharaj की जय.